Ambernath शहर ब्लॉक काँग्रेसच्या पुढाकाराने भव्य भीम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. भीम गीतांसाठी प्रसिद्ध असलेले गायक साजन बेंद्रे आणि विशाल बेंद्रे या दोन्ही बंधूंनी संपूर्ण कार्यक्रमात रंगत भरली. भीम गीतांसोबतच संगीतमय पद्धतीनं समाजाचं प्रबोधन करण्याचं काम गेली अनेक वर्ष साजन आणि विशाल बंधू करीत आहेत. त्यामुळे या कार्यक्रमाला Ambernath शहरातील भीम अनुयायांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. एकापेक्षा एक दर्जेदार गीतांचा नजराणा बेंद्रे बंधूंनी सादर केला.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, अरे चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए. क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी.
प्रत्येक भीमगीतांवर उपस्थित प्रेक्षकांनी देखील मनमुराद आनंद लुटला. Ambernath ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप पाटील यांच्या संकल्पनेतून माजी नगरसेवक आणि Ambernath काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष आत्माराम तांबे, माजी नगरसेवक मनोज देवडे, चंद्रकांत गांगुर्डे आणि सुधीर जाधव यांच्या पुढाकाराने या भीम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाला खरी रंगत भरली ती बेंद्रे बंधूंनी. या संगीतमय कार्यक्रमात प्रेक्षकांनी देखील नाचण्याचा मनमुराद आनंद लुटला. आंबेडकरांचे विचार गीतांच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम बेंद्रे बंधू करीत असल्यामुळे त्यांना Ambernathमध्ये कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात आल्याचे प्रदीप पाटील यांनी स्पष्ट केलं. दरम्यान अंबरनाथकरांनी दिलेल्या प्रतिसादामुळे बेंद्रे बंधूंनी देखील अंबरनाथकरांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाला शहरातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.